अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण करत आहोत रेसिपी पौष्टिक आणि अत्यंत तब्येतीसाठी आपल्या खूप छान अशी ओट्स, मिल्की ओट्स म्हणजे दुधामधले ओट्स. पाहता तुम्ही, मी ओट्स आणलेत आत्ता. अत्यंत फायबर आणि व्हिटॅमिन्स, प्रोटीन्सने भरपूर असलेलं हे एक आहे प्रकार आहे हा. हे डॉक्टर तर नेहमी सांगतात की जर प्रकृती जर ठीक नसेल तर तुम्ही ओट्स घ्या. ओट्स हे अत्यंत आपल्या प्रकृतीसाठी खूप छान आहे. तर आज आपण मिल्की ओट्स करत आहोत, बघताय तुम्ही. तर चला सुरू करूया आपल्या रेसिपीला. मस्त खा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी एका भांड्यामध्ये दूध घेतलेलं आहे. त्यात मी आता फक्त अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. जास्त आपल्याला साखर घ्यायची नाही आहे. ओट्स हे खूप छान फूड आहे. ॲक्च्युली हे भारतातलं नाही आहे, ऑस्ट्रेलियन फूड आहे हे. तर पण प्रकृती अत्यंत उत्तम राहते याने. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. आता मी या दुधामध्ये ओट्स टाकून घेतो.
नको सांगू आता.
आता ह्याला आपल्याला जस्ट फक्त 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे.
मला सांगा.
त्यानंतर तयार होतात ते उत्कृष्ट असं फूड. ते तब्येतीला अत्यंत पोषक आहे. तर आता मी या दुधामध्ये ओट्स टाकून घेतलेले आहेत. आता हलकेच मी याला जस्ट 10 ते 15 मिनटंच याला फक्त याच्यामध्ये उकळून घेणार आहे. मग तयार होतील ते आपले मिल्की ओट्स. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघा, आपले ओट्स मी आता गॅसवर ठेवलेले आहेत. 5 मिनिटातच ते मस्तपैकी बॉईल झाले की आपण त्याला खाली काढून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, बघताय आपल्या ओट्सला उकळी यायला सुरुवात झाली आहे दुधाला.
घ्या बरं का आले का?
आपण त्याला आता थोडंसं हलवून घेऊया.
चालेल.
वाव, मस्त चांगले शिजलेत आपले ओट्स. बघत राहा Aku's Kitchen.
अरे जाऊ दे ना, मी करून घेते.
फ्रेंड्स, फायनली आपले ओट्स रेडी टू it. एकदा नक्की करून बघा मिल्की ओट्स.
ते पायाचं.
सगळ्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील. थोडा नवीन प्रकार आहे, जास्त लोकांना माहीत नाही आहे, पण एकदा सगळ्यांना माहीत झाल्यानंतर, याचं महत्त्व जर कळल्यानंतर आपण सगळे याचा आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या आहारामध्ये याचा आपण नक्की उपयोग करू आणि आपल्या प्रकृतीची आपण काळजी घेऊ शकतो.
मस्तपैकी हेल्दी खा आणि हेल्दी राहा आणि बघत राहा Aku's kitchen. Thank you very much.